एक आनंदाचा क्षण या ठिकाणी मला माझ्या आयुष्यामध्ये बघायला मिळतोय. खरं तर अक्कलकोटवासियांचं प्रेम, आशीर्वाद, सहकार्य या कार्यक्रमाच्या माध्यमातून मला या निमित्तानं अनुभवायला मिळत आहे.
आज आंतरराष्ट्रीय कीर्तीचा पुरस्कार आमचे मित्र मारुती बावडे यांना मिळाला. बावडे साहेब, तुम्हाला हा पुरस्कार मिळाला, खऱ्या अर्थाने अक्कलकोट शहराचं आणि अक्कलकोट तालुक्याचं भूषण आहे असं माझं मत आहे.
आणि अशीच बावडे साहेबांच्या हातून स्वामींची सेवा असेल किंवा लोकांची सेवा असेल ही घडत राहावं अशा प्रकारची सदिच्छा मी श्री वटरुक स्वामी महाराज देवस्थान असेल त्यांचे सर्व सेवेकरी कर्मचारी त्यांच्या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी देतो आणि या ठिकाणी मी थांबतो. श्री स्वामी समर्थ.
मारुती बावडे साहेब जर बोलायचं म्हटलं की एक सामान्य पत्रकार जरी म्हणता येत नाही, पण तालुक्यातले प्रत्येक विषय परखडपणे मांडणं हा त्यांचा उत्तम लेखी आहे.
ज्यांनी चांगलं काम करतात, अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करतात, खरे पत्रकार तेच असतात. आणि अशा पत्रकाराचा सन्मान होताना आमच्या अक्कलकोटकरांचं मन भारावून येतं, आनंद वाटतो मनस्वी.
जे विकासात्मक जे विजन मांडत असतात, समाजसेवेचाही वसा त्यांनी घेतलेला असतो, राजकीय देखील झालर त्यांना असतं, सर्व प्रकारच्या आढावा घेऊन पत्रकारिता करणारे असतात.
मारुती बावडेंचं हे जे यश आहे, त्यांचं हे जे सक्सेस आपल्याला दिसतंय, याच्या पाठीमागे मला वाटतं की त्यांच्या यशस्वी सवयी आहेत.
पक्षीय राजकारणाच्या पलीकडे सर्वांना सोबत घेऊन तालुक्यात तालुक्यातील समस समस्या सोड सोडवी समस्या सोडवण्याचे संचार ठाम राहिले आहे. नागय्या हिरेमठ, हत्तुरे मामा, माशाळे सर यांच्यासारखे जुने पिढीचे पत्रकारांनी संचारांच्या माध्यमातून अक्कलकोटचा विकास विकासात योगदान दिले आहे. त्याचा हा वारसा सर्वांना सोबत घेऊन मारुती बावडे हे पुढे नेतील असा विश्वास वाटतो. त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा.
अशा या जातीवंत पत्रकाराला मी आमच्या सर्व पत्रकारांच्या वतीनं, चप्पळगाव ग्रामस्थांच्या वतीनं आणि उपस्थित सर्वांच्या वतीने या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो.
मला सांगायला खूप आनंद होतो की हा एक दुग्ध शर्करा योग म्हणजे तो पुरस्कार आणि त्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून औसेकर महाराजांसारखे एक हरिभक्त कीर्तनकार येतात.
मारुती प्रिंटमध्ये काम करतो, मारुती व्हिडिओमध्ये काम करतो, मारुती ऑडिओमध्ये काम करतो, मारुती डिजिटलमध्ये काम करतो. मीडिया कन्व्हर्जन जे आपण सांगतो वारंवार, नव्या पिढीची पत्रकारिता, या सगळ्यामध्ये तो काम करतो. त्यांनी असंच काम करत राहावं. तुम्ही प्रेम करणारे एवढे आहेत, त्याबद्दल पुन्हा त्याच्या फ्युचरची त्यांना काय का काळजी करायची वगैरे गरज वाटणार नाही. या शुभेच्छासह मी थांबतो.
हा जो पुरस्कार मिळालेला आहे तो अक्कलकोट तालुक्यासाठी फार अभिमानी आणि गर्वाची गोष्ट आहे. खरं म्हणजे फक्त बावडेंचाच त्यांचा सत्कार नाही, संपूर्ण अक्कलकोट तालुक्याचा सन्मान झाला असं म्हणलं तर ती अतिशयोक्ती ठरणार नाही आहे. एवढं चांगलं काम मारुती बावडेंनी केलेलं आहे.
आपली उन्नती अशीच होत राहो, आपली कीर्ती अशीच वाढत राहो, ही मी पांडुरंगाच्या चरणी, स्वामी समर्थाच्या चरणी मी प्रार्थना करतो. आज मंदिरामध्ये आदरणीय महेश इंगळे मालकांनी, चेअरमननी खूप मोठा चांगला सत्कार केला. मी त्यांचेही मनापासून आभार मानतो आणि सगळ्या समितीचे आभार मानतो. माझे दोन संप दोन शब्द संपवतो. रामकृष्ण हरी, स्वामी समर्थ, जय महाराष्ट्र.
खरंच मनापासून मी संयोजन समितीचे धन्यवाद मानतो. चांगला विचार, विकासात्मक विचार आपण पुढे घेऊन जाऊया अशा प्रकारची भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो. आणि हा सगळा हा संपूर्ण परिसर, तुमचा आनंद हा सगळा बघितल्यानंतर मी खरंच भारावलेलो आहे. असं प्रेम कायम माझ्या पाठीशी उभे राहावं अशा प्रकारची विनंती, अशा प्रकारचं आवाहन या निमित्ताने करतो. संयोजकांचे, सत्कार समितींचे मी मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.